बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कणकवलीचं उपनगराध्यक्ष कोण याचा फैसला आता काही तासातच आपल्याला स्पष्ट होणार आहे. कणकवली नगरपंचायतची निवडणूक पार पडली होती आणि त्यानंतर नगराध्यक्षपदी कणकवली शहर विकास आघाडीचे संदेश पारकर हे नगराध्यक्ष झाले होते. त्यानंतर उपनगराध्यक्ष कोण याची चर्चा होती आणि आज तेरा जानेवारीला उपनगराध्यक्ष पदाचा फैसला होणार आहे. शहर विकास आघाडीकडून सुशांत नाईक यांचं नाव पुढे केलेलं आहे, त्यांनी देखील नामनिर्देशन पत्र सादर करणार आहेत आणि त्यानंतर भाजपकडून अजून नाव निश्चित झालं नाही, नेमकं कोणाचं नाव पुढे येतं हे देखील पाहिले जाणार आहे. कारण भाजपकडून अनुभवी नगरसेवक आहेत, बघायला गेलं तर एक मेघा गांगण आहेत, यांनी दोन ते तीन वेळा टर्म भूषवलेली आहे. त्याच पद्धतीने सुप्रिया नलावडे यांनी देखील दोन वेळा टर्म भूषवलेली आहे, दोन वेळा ते नगरसेविका झालेले आहेत. त्याच पद्धतीने उपनगराध्यक्ष होत्या, दोन वेळा टर्म भूषवले. उपनगराध्यक्षा ज्या आहेत त्या मेघा गांगण देखील होत्या. त्यामुळे जास्त काळ त्यांनी कार्यकाल ह्या उप नगरसेवक पदाचा त्यांनी उपभोगलेला आहे. तसंच बघायला नवीन देखील नगरसेवक आहेत आणि नवीनमध्ये राकेश राणे आहेत, त्यानंतर मग बघायला गेलं तर दादू राणे आहेत आणि संजय कामते हे अनुभवी नगरसेवक आहेत. त्यांनी मागे मागे म्हणजे बांधकाम सभापतीचं हे पद देखील भूषवलं होतं. त्यामुळे अनुभवी नगरसेवक आहेत. त्यामुळे नेमकं जे उपनगराध्यक्ष कोण भाजपचं हे देखील पाहावं लागणार आहे. थोड्याच वेळात नामनिर्देशन पत्र सादर करण्यासाठी भाजपचे नगरसेवक इथे दाखल होतील, शहर विकास आघाडीचे नगरसेवक देखील येथे दाखल होतील आणि त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला तर नामनिर्देशन पत्र दाखल होण्यासाठी आता काही वेळ राहिला आहे. काही वेळातच हे नामनिर्देशन पत्र दाखल होईल. नगरपंचायतच्या या कार्यालयात आता उपनगर नगराध्यक्ष पदाची निवडणूक पार पडणार आहे. त्यासाठी नगराध्यक्ष संदेश पारकर हे या नगरपंचायत दाखल झालेले आहेत. त्यानंतर त्याचबरोबर आता नगरसेवक थोड्या वेळात दाखल होतील आणि उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक सुरू होईल आणि सी ओ मॅडम आहेत ते देखील येथे येतील आणि त्यांची त्यांच्या देखील मार्गदर्शनाखाली ही निवडणूक होईल. आणि त्यामुळे नेमकं आता उपनगराध्यक्ष कोण याच्यात चर्चा आहे. नवीनांना संधी मिळते की अनुभवी नगरसेवकांना उपनगराध्यक्ष पद मिळते हे देखील पाहावं लागणार आहे. उपनगराध्यक्ष पद किती वर्षाचं असेल, काय असेल हे नंतर आपापसात बसून ठरवलं जाईल. पण उपनगराध्यक्ष कोण भाजपकडून आणि शहर विकास आघाडीकडून सुशांत नाईक यांचं नाव पुढे येते आणि काही वेळात आपल्याला स्पष्ट होणार आहे की उपनगराध्यक्ष कणकवलीचा उपनगराध्यक्ष काही वेळातच आपल्याला समजणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.